नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्रमशृंखला सिक्वेन्सिंग यावर शिक्षणशास्त्रावर आधारित 10 प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत. यातील पहिला प्रश्न आहे, खालील अध्यापन चक्राचा योग्य क्रम शोधा. मूल्यांकन, उद्दिष्ट निर्धारण, अध्यापन गतिविधी आणि अभिप्राय. यामध्ये प्रथम उद्दिष्ट ठरवली पाहिजेत, त्यानंतर अध्यापन, त्यानंतर मूल्यांकन आणि शेवटी हा अभिप्राय दिला गेला पाहिजे. म्हणून हा दुसरा पर्याय या ठिकाणी योग्य आहे, BCAD वाला. यानंतर प्रश्न क्रमांक 2, शिक्षक कौशल्य विकासासाठी योग्य टप्पे कोणत्या क्रमाने येतात? परावर्तन, कार्यशाळा सहभाग, वर्गात प्रत्यक्ष प्रयोग आणि सहकर्मी निरीक्षण. याचा निश्चित क्रम काय असला पाहिजे, त्यातले पर्याय दिले, त्यातला योग्य पर्याय आहे प्रथम प्रशिक्षण दिले जाईल, मग सहकर्मी निरीक्षण करतील आणि त्यानंतर त्या निरीक्षणाच्या आधारित जो काही प्रत्याभरण येईल त्याच्यावर आधारित वर्गात प्रयोग केला जाईल आणि शेवटी परावर्तन केलं जाईल. शेवटी त्याविषयीचं आपलं मत हे व्यक्त केलं जाईल. प्रश्न क्रमांक 3, विद्यार्थी केंद्रित प्रकल्प नियोजनाचा योग्य क्रम कोणता? संसाधन संकलन, समस्येची व्याख्या, सादरीकरण, उपायाची रचना. या क्रमामध्ये यातला जो पर्याय आहे अ, तो या ठिकाणी योग्य आहे. आधी समस्या निश्चित होईल, मग माहिती संकलन केलं जाईल आणि त्यानंतर माहिती संकलनाचे विश्लेषण करून त्याच्याप्रमाणे निष्कर्ष निघतील आणि त्यानुसार उपायरचना केली जाईल आणि हे निश्चित झाल्यानंतर याचं सादरीकरण हे वर्गात विद्यार्थ्यांसमोर, शिक्षकांसमोर किंवा संबंधित गटासमोर करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 4, खालील पुस्तक विकास प्रक्रियेचा योग्य क्रम ओळखा. मसुदा लेखन, समकक्ष पुनरावलोकन, विषय निवड आणि अंतिम संपादन. यामध्ये हे वेगवेगळे पर्याय दिले आहेत, त्यातला योग्य पर्याय आधी विषय निश्चित होईल, विषय निश्चित झाल्यानंतर त्याप्रमाणे मग कच्चं लेखन होईल, मसुदा लेखन होईल, मसुदा लिहिल्यानंतर तो पुन्हा बघितला जाईल, योग्य आहे नाही आहे, कमी जास्त त्यातील गुणवैशिष्ट्य शोधले जातील, त्यातले काही त्रुटी शोधल्या जातील, त्यानंतर शेवटी अंतिम संपादन होऊन पुस्तक विकास प्रक्रिया पूर्ण होईल, पुस्तक प्रकाशनासाठी तयार होईल. प्रश्न क्रमांक 5, ई शिक्षण कोर्स सुरू करताना योग्य क्रम कोणता? LMS रूपरेषा, LMS म्हणजे लर्निंग मटेरियल्स म्हणजे अध्ययनाचे साहित्य वेगवेगळे, आवश्यकता विश्लेषण म्हणजे नीड अनालिसिस आणि मल्टीमीडिया निर्मिती आणि शेवटी पायलट चाचणी. यापैकी कोणता क्रम योग्य राहील? योग्य क्रम राहील आधी गरज विश्लेषण करावं लागेल, कोणत्या विषयासाठी आणि कोणत्या मुद्द्यांवर आधारित आपल्याला कोर्स तयार करायचा आहे आणि त्या उद्दिष्टाप्रमाणे मग त्याच्यासाठीचे अध्ययन अनुभव, अध्ययन साधनं तयार केली जातील. त्यानंतर सामग्री निर्मिती होईल, व्हिडिओ करायचे, PDF करायचे, ते केल्यानंतर मग शेवटी पायलट study होईल, म्हणजे पथदर्शी अभ्यास होईल आणि त्यातनं मग तो कार्यक्रम किती प्रभावी आहे हे निश्चित झाल्यानंतर मग त्या कार्यक्रमाला अंतिम स्वरूप दिले जाईल. प्रश्न क्रमांक 6, विद्यालय स्तरावर धोरण अंमलबजावणीचा क्रम सांगा. शिक्षक प्रशिक्षण, धोरण मसुदा, टास्क फोर्स गठीत आणि परिणाम मोजणी. यामध्ये हे क्रमाचे वेगवेगळे पर्याय दिले, त्यातला योग्य क्रम आहे आधी धोरण तयार होईल, मग त्या धोरणानुसार टास्क फोर्स होतील, कार्यविभाजन होईल आणि त्यानंतर त्याप्रमाणे संबंधित शिक्षकांना जी जबाबदारी दिली आहे त्याचं प्रशिक्षण होईल आणि शेवटी मग त्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीनंतर त्याच्या यशस्वीतेची परिणामांची मोजमाप होईल.
प्रश्न क्रमांक 7, सहज निरीक्षणासाठी योग्य क्रम ठरवा. सहज म्हणजे इन्फॉर्मल ऑब्झर्वेशनसाठी योग्य क्रम ठरवा. नोंदणीकरण, निरीक्षण, उद्देश निश्चित करणे, विश्लेषण आणि निष्कर्ष. यामध्ये आधी उद्देश निश्चित करावा लागेल, त्यानंतर उद्दिष्टाप्रमाणे साधने तयार करून नोंद घ्यावी लागेल, नोंदीचं विश्लेषण करावं लागेल आणि विश्लेषणानंतर मग निष्कर्ष येईल. आणि हे सहज निरीक्षण जे आहे म्हणजे इन्फॉर्मल ऑब्झर्वेशन विद्यार्थ्यांचं जे करावं लागतं ती प्रक्रिया पूर्ण होईल. प्रश्न क्रमांक 8, विद्यार्थ्यांच्या अध्ययन अभिप्रेरणा चक्राचा क्रम काय असला पाहिजे? ध्येय निर्धारण, आत्ममूल्यांकन, प्रयत्न आणि अभिप्रेरण वाढ. त्यात हे वेगवेगळे पर्याय दिला आहे, त्यातला योग्य पर्याय आहे आधी ध्येय निश्चित करावं लागेल, त्याप्रमाणे मग प्रेरणा द्यावी लागेल, प्रेरणेचं स्रोत वाढवावं लागेल, त्यासाठी प्रयत्न करावा लागेल आणि त्यानंतर जो आत्ममूल्यांकन आहे त्याच्या शेवटी येणार आहे. तुम्ही या पूर्ण प्रक्रिया बघा, याच्यामध्ये आपल्याला नियोजनापासून मूल्यमापनापर्यंत आणि प्रत्याभरणापर्यंत एक विशिष्ट क्रम दिसतो. तो क्रम, त्याचा तर्क लक्षात घ्या, म्हणजे कोणत्याही प्रक्रियेचा आपल्याला त्या आधारे विश्लेषण करता येईल. कार्यपुस्तिका विकास टप्प्यांचा क्रम कोणता? क्रियाकलाप डिझाईन म्हणजे ॲक्टिव्हिटीचं निश्चिती करणे, उद्दिष्ट मॅपिंग म्हणजे कोणत्या उद्दिष्ट म्हणून कोणती कृती साध्य होईल हे ठरवणं, नंतर प्रूफ रिडिंग आणि त्याच्यानंतर ग्राफिकचा समावेश. तर याचा क्रमांचा वेगवेगळे ऑप्शन दिले, त्यातला योग्य क्रम आहे आधी उद्दिष्ट निश्चित होतील, त्याप्रमाणे कोणत्या कृती करायच्या त्या त्या कृती निश्चित होतील आणि कृतींप्रमाणे मग ग्राफिक्स तयार होतील, टेक्स्ट असेल, चित्र असतील, आकृत्या असतील, हे सगळं तयार होईल आणि त्यानंतर याची बांधणी झाल्यानंतर मग प्रूफ रिडिंग होईल आणि मग ते अंतिम प्रकाशनासाठी तयार होईल. या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, शिक्षणात संशोधन प्रकल्पाचा क्रम कसा असेल? डेटा संकलन म्हणजे माहिती संकलन, संशोधन प्रश्न, निष्कर्ष, शिफारशी आणि साहित्य समीक्षा. यामध्ये योग्य पर्याय जो असेल तो हा आहे की संशोधन प्रश्न आधी निश्चित केले जातील, त्याप्रमाणे रिव्ह्यू ऑफ रिलेटेड लिटरेचर ज्याला म्हणतो ती साहित्याची समीक्षा केली जाईल, संबंधित साहित्याचा आढावा घेतला जाईल, त्यानुसार साधनांची निर्मिती होईल आणि साधन निर्मित केल्यानंतर माहितीचे संकलन होईल, त्यांचे निष्कर्ष होतील आणि निष्कर्ष जे येतात त्याप्रमाणे शिफारस होईल. तर असे हे 10 प्रश्न आहेत. यामध्ये प्रक्रियेमध्ये तो जो क्रम आहे तो क्रम लक्षात घ्या. प्रत्येक प्रक्रिया कशा केल्या जातात, साधारणतः उद्दिष्ट निश्चिततेपासून प्रत्याभरणापर्यंतचा हा जो क्रम असतो हा क्रम आपण लक्षात घ्या. म्हणजे शिक्षणाच्या सगळ्या प्रक्रियांचा आपण या निमित्ताने विचार करा आणि असे प्रश्न जे स्वतः तयार करून सुद्धा आपण सराव करू शकता. माझ्याकडून आपल्याला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.